2 वर्ष टिकण्यासाठी सांडग्याची डाळ कोणती वापरावी, सांडग्यामध्ये कोणकोणते पदार्थ वापरावेत म्हणजे ती सांडगे आपले खुसखुशीत होतात, याचे संपूर्ण व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवला आहे. एकदम अप्रतिम असे चवीचे लागणारे हे सांडगे तुम्ही हे नक्की करून पहा आणि कसे झाले हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. या ठिकाणी मी 1 किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि पाव किलो हरभरा डाळ आणि पाव किलो मुगाची डाळ या ठिकाणी मी वापरलेली आहे. आणि हे छान असं मिक्स करून हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून भरड याची काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने छान असं मिक्स केलेलं आहे आणि हे थोडं थोडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जसा आपला मोठा रवा असतो त्या पद्धतीचे याची भरड करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यातूनच बारीक केलेले आहे. एकदम याचं पीठ करायचं नाही, मोठा रवा असतो त्याच पद्धतीने हे जाडसर ठेवायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, कोथिंबीर, 1 चमचा जिरं घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे. या पिठामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर, 1.5 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद टाकून यामध्ये जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पेस्ट केलेली होती, जो मसाला तयार केला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगोदर सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे आणि पुन्हा मी थोडं थोडं पाणी घेऊन हे याचं छान असं मळून घेतलं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घेऊन मी हे पीठ छान मस्त असं मळून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. नेहमी जेव्हा तुम्ही सांडगे कराल तेव्हा तुम्हाला याचं पीठ मोठं ठेवायचं आहे, भरड ठेवायचं आहे, एकदम बारीक असं पीठ करायचं नाही. तशीच दुसरी टिप्स म्हणजे जेव्हा तुम्ही सांडगे करत असाल त्या पिठामध्ये तुम्हाला कोथिंबीरही जास्त घालायची आहे. कोथिंबीरीनं खरंच खूप छान रंग येतो आणि चवही खूप छान लागते, त्यामुळे आपल्याला यामध्ये कोथिंबीर जास्त वापरायची आहे. आता हे मी मळून 2 तास भिजत ठेवलेलं आहे. आता 2 तासानंतर एकदम घट्टसर असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर वाटलंच तर यामध्ये तुम्ही पाणी घालून पुन्हा एकदा छान असं मळून घेऊ शकता, पण मी या ठिकाणी पाणी घातलेलं नाही. यामधला छोटासा गोळा घेऊन एकदम त्याची गोळी अशा पद्धतीने केली आहे आणि पुढच्या 3 बोटांनी आपल्याला अशा पद्धतीने हळूवारपणे सांडगे तोडायचे आहेत. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, फक्त 3च बोटांनी मी सांडगे तोडत आहे. प्रत्येक सांडगा आपला एकच एकाच आकाराचा यायला हवा हे लक्षात ठेवा. बारीक मोठे सांडगे घालू नका, कारण ते शिजतानाही खूप त्रास देतात, शिजत नाहीत लवकर. बारीक सांडगे पटकन शिजले जातात आणि मोठे सांडगे आहेत ते थोडेसे कच्चेच राहतात. त्यासाठी एकसारखे सांडगे घालायला यावेत अशा पद्धतीने फक्त 3च बोटांनी हे सांडगे आपल्याला घालायचे आहेत. जर तुमच्या हाताला चिटकत असेल पीठ तर तुम्ही एखादंच बोट पाण्यामध्ये बुडवून तुम्ही हे सांडगे पुन्हा घालू शकता. एकदम हात पाण्याचा घेऊ नका, कारण सांडगे आपले 2 वर्ष टिकणार नाहीत. जर तुम्हाला जास्त दिवस हे सांडगे टिकवायचे असतील तर पाण्याचा जास्तीत जास्त वापर न करता हे सांडगे व्यवस्थित असं घालून घ्या. जास्त प्रमाणात पाणी वापरू नका, नाहीतर आपले सांडगे पांढरे पडतात आणि 2 वर्ष टिकत नाहीत, त्याला असं बुरशी येऊ लागते. तर त्यासाठी आपल्याला पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. अशाच पद्धतीने मी हे सर्व सांडगे घालून घेतले आहेत. जवळजवळ या ठिकाणी माझे 1.5 किलो सांडगेचं पीठ मी या ठिकाणी केलेलं आहे. 1.5 किलो सांडगे मी या ठिकाणी घातलेलं आहेत. 1 किलो मटकीची डाळ आणि पाव किलो हरभरा डाळ आणि पाव किलो मुगाची डाळ असं प्रमाण घेऊन मी हे सांडगे बनवलेले आहेत. अशाच पद्धतीनं तुम्हीही अशाच पद्धतीनं सांडगे बनवा आणि कसे झाले हे कमेंट करून सांगायला मला विसरू नका. खूप चविष्ट आणि चवदार असे हे सांडगे होतात. तुम्ही जर या पद्धतीनं केले तर सांडग्याची भाजी तुम्ही नक्कीच सतत कराल, वारंवार कराल. खूपच अप्रतिम अशी चवीची सांडगे हे लागतात. हे सांडगे मी 2 दिवस उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये वाळवलेले आहेत आणि 2 दिवसानंतर खूप असे एकदम खुसखुशीत असे सांडगे हे झालेले आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही हे ताटामध्ये घालू शकता किंवा एखाद्या पॉलिथिनच्या पेपरवरती घालू शकता. जेव्हा तुम्ही सांडगे घालाल तेव्हा त्या ताटाला तेल लावू नका किंवा एखाद्या पेपरलासुद्धा तेल लावू नका. तसे सांडगे घाला, म्हणजे कारण तेल जर लावलं तर तेलाचा वास खूप येतो, त्यामुळे तेल न वापरता हे सांडगे तुम्ही घाला. खूप छान असे चविष्ट असे आणि 2 वर्ष टिकणारे सांडगे तयार होतात. अशाच पद्धतीनं आपण छानशा एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि सर्व लोकांना शेअर करा.